असं का होतं ह्याचं प्रश्नाचं उत्तर आजपर्यंत मला मिळालेलं नाही. आणि माझ्याकडं माझं पद गेल्यानंतर अनेक नेत्यांना मी फोन केला, अनेक जणांना विचारलं माझं पद का काढलं, त्याचं कारण तरी मला सांगा, पण त्याचं अद्यापही कारण मला त्या ठिकाणी मिळालं नाही. आणि वारंवार शिवसेनेचा विचार घेऊन मग जिल्हा परिषद असतील, पंचायत समिती असतील, नगरपालिका असतील, मोठमोठ्याने नेत्यांच्या विरोधात इथं शिवसेनाचं काम आम्ही त्या ठिकाणी करत असताना कुठं ना कुठं कार्यकर्त्यांना न्याय मिळेल तो प्रयत्न आम्ही करत असताना मग ज्यावेळेस आम्ही जोमाने कामाला लागतो ना, अचानक आमच्या शक्ती काढून घेण्यात येते, हे वारंवार ही तिसरी वेळ आहे. म्हणून आता या ठिकाणी येणाऱ्या विधानसभेसाठी मी पूर्ण ताकदीनं या ठिकाणी उतरलो होतो, तुम्ही सगळेजण बघत असाल. आणि अचानक ही घटना घडल्यानंतर मग मी आता ही घटना घडल्यानंतर मला प्रश्नाचं उत्तर मिळालं नाही. आणि बीड जिल्ह्यामध्ये काही दिवसापूर्वीच शिवसेनेमध्ये आलेले आमदार सेना या ठिकाणी त्यांचं वर्चस्व कसं या ठिकाणी होईल त्या पद्धतीनं त्या ठिकाणी सुरुवात केली. पुन्हा संपर्क प्रमुख म्हणून पोद्दार या ठिकाणी आले, त्यांनी त्यांचं वर्चस्व इथं कसं निर्माण करायचं ते प्रयत्न करायचा प्रयत्न केला. त्यामधून चांगलं काम सुरू असताना अचानक ह्यांनी त्या ठिकाणी पक्षप्रमुखाला जाऊन काय सांगितलं काय नाही ह्याचं आम्हाला आतापर्यंत कळलेलं नाही. पण या ठिकाणी गटुड्याचे व्यवहार कुठं ना कुठं झालेले आहेत आणि पोद्दारांनी आल्यापासून या ठिकाणी गटुडे हे हे विषय सारखे ते वारंवार बोलत असायचे. आणि माझं त्यांना आव्हान आहे संपर्क प्रमुखाला, मी जे आता त्यांच्यावर आरोप करतोय त्या आरोपाचा त्यांनी खुलासा करून दाखवावा, नाही तर मी सबूत त्यांना देतो. म्हणून या ठिकाणी असे लोक संघटनेमध्ये पक्षामध्ये काम करत असतील तर पक्ष कधीच वाढणार नाही. आणि आमदारांनी सगळं महाराष्ट्रामध्ये अंधार करायचा ठरवलं आहे आणि असंच दिसतंय की अंधाराचं सगळं ऐकलंय चाललंय का काय, म्हणून या ठिकाणी बीड जिल्ह्यात सगळं अंधार झाल्याशिवाय राहणार नाही. आणि हे कोणाच्या तरी नेतृत्वाखाली हे पक्ष संपवायला निघालेली ही टोळी ही वेळेस नाही थांबली तर पक्ष कुठं राहील याची गॅरंटी सुद्धा आपण देऊ शकत नाही. कारण की आमच्यासारखे चाळीस चाळीस वर्ष झाले, अडतीस चाळीस वर्ष, पंचवीस पंचवीस वर्ष झालेले सैनिक, बाळासाहेबाला मानणारे सैनिक, आम्ही रात्रंदिवस झटणारे सैनिक आहेत. अशा लोकांना या ठिकाणी पक्षातून डायरेक्ट हकालपट्टी. गेल्या वेळेस तुम्ही बघितलं असेल चाळीस वर्षापासून संपर्क प्रमुख होते आपले पहिले, चाळीस वर्ष झालं पक्षाचं प्रामाणिक काम करत, त्यांचे डायरेक्ट हकालपट्टी, पदावरून मुक्त बी नाही. म्हणजे असे प्रकार वारंवार शिवसेनेमध्ये घडा लागले आणि हे उद्धव साहेबांच्या लक्षात येतंय का नाही हे मला माहित नाही, पण त्यांनी लक्ष घालायचं काम होतं. पण असेच प्रकरण आता कोल्हापूरमध्ये तेच प्रकरण झालं राजू शेट्टीच्या तिथलं, त्यांनी एक पत्रक विरोधात काढलं, त्या जिल्हा प्रमुख त्याची हकालपट्टी करून टाकली. म्हणजे नेमकं काय चाललंय आणि दिशा कुठल्या पक्षाची चालली हे आम्हाला या ठिकाणी कळालं नाही. पण लखलाभ त्या सगळ्या अंधारे सेनेला सगळीकडे अंदाज या ठिकाणी होणार आहे. त्या सेनेला आम्ही या ठिकाणी शेवटचा जय महाराष्ट्र आम्ही या ठिकाणी करतोय. येणाऱ्या नऊ तारखेला संध्याकाळी आठ वाजता महाराष्ट्राचे राज्य मुख्यमंत्री एकनाथजी शिंदे साहेब यांच्या नेतृत्वाखाली, खासदार युवा सेनेचे श्रीकांतजी शिंदे साहेब यांच्या नेतृत्वाखाली नऊ तारखेला आठ वाजता संध्याकाळी आम्ही त्या ठिकाणी जाहीर प्रवेश सगळे पदाधिकारी, लोकप्रतिनिधी सर्वजण आम्ही त्या ठिकाणी करणार आहे. कारण या सगळ्या गोष्टी बोलून झाल्या, या ठिकाणी ताकदीनं पुन्हा आम्ही लढणार आहे आणि पुन्हा बाळासाहेबांचा वसा घेऊन या बीड जिल्ह्यामध्ये वाटचाल करणार आहे. कारण की रक्तारक्तात आमच्या शिवसेना आहे, बाळासाहेबांचे विचार आहे, म्हणून बाळासाहेबांचे विचार आम्ही कुठं सोडले नाही आणि सोडणारही नाही. म्हणून हा तो निर्णय आम्ही सर्वांनी या ठिकाणी घेतला. मग आमचे मार्केट कमिटीचे सदस्य असतील, उपसभापती असतील, नगरसेवक असतील, आमचे शहर प्रमुख सुनील सुरवसे असेल, तो आज या ठिकाणी नाही, कामाने बाहेर गेला. आणि या ठिकाणी सगळे पदाधिकारी आमचे सर्वजण सरपंच आहेत, उपसरपंच आहेत, सोसायटीचे सगळे सदस्य आहेत, पदाधिकारी, अनेक पदाधिकारी आहेत. युवा सेनेचे जिल्हा प्रमुख सागर भैर या ठिकाणी आहेत. म्हणजे सर्वजण पदाधिकारी येणाऱ्या नऊ तारखेला तुम्हाला त्या ठिकाणी किती पदाधिकारी आहेत त्यावेळेस तुम्हाला लवकरच ती यादी लवकर त्या ठिकाणी मिळेल. आणि हा निर्णय आम्ही सर्व एकमती शिवसैनिकांना चर्चा करून जनतेचा कौल बघून आम्ही या ठिकाणी हा निर्णय या ठिकाणी घेतलेला आहे. कारण येणाऱ्या काळामध्ये पूर्ण ताकदीनं या ठिकाणी बाळासाहेबांचे विचार इथून पुढं एकनाथ शिंदे साहेबांच्या नेतृत्वाखाली आम्ही या बीड जिल्ह्यामध्ये रुजवणार आहोत.